प्रिय रसिक हो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल कमलकुमारांच्या कवितामध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आशा करतो की आपण स्वस्थ असाल आणि आनंदी असाल. नेहमी आपण वर्तमानपत्रामध्ये वाचतो की ह्या जिल्ह्यामध्ये ह्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे, त्या जिल्ह्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. म्हणून मी असं म्हणेन की वर्तमान सरकार हे शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे कर्जापोटी कंटाळून काही शेतकरी आत्महत्या करत असतात. ह्याच्यावर मी एक माझी छोटीशी कविता तयार केलेली आहे, जी शेतकऱ्यांना उद्देशून आहे. ती कविता कशी आहे हे आपल्यासमोर मी सादर करीत आहे. शेतकऱ्या, आत्महत्या करू नकोस. शेतकऱ्या, आत्महत्या करू नकोस. राजकारणात आपले प्रेत पाडू नकोस. तुझ्या प्रेताचेच राजकारण तयार होईल. तुझ्या प्रेताचेच राजकारण तयार होईल. प्रेत तुझे असेल पण श्रेय राज्यकर्त्यांना जाईल. अरे स्मशानात जेव्हा तू जळत असशील, अरे स्मशानात जेव्हा तू जळत असशील, राजकारणी इकडून तिकडे पळत असतील. कुणी मुंबईला तर कुणी दिल्लीला जाईल, कुणी मुंबईला तर कुणी दिल्लीला जाईल. घरात तुझ्या पत्नीचे मात्र कुंकू पुसल्या जाईल. जेव्हा तुझ्या प्रेताची राजकारणात बोली लागेल, जेव्हा तुझ्या प्रेताची राजकारणात बोली लागेल, तेव्हा तुझे प्राण कसे तडफडत असेल. मी काय केले हे तुलाही कळले नसेल, मी काय केले हे तुलाही कळले नसेल. देह जळला तुझा पण प्राण भटकत असेल. तुझ्या मुलाबाळांचे पत्नीचे संगोपन कोण करेल? तुझ्या मुलाबाळांचे पत्नीचे संगोपन कोण करेल? दिल्लीहून चेक पास होईल पण बँकेत पैसा नसेल. मानवतेला काळीमा फासणारे कृत्य करू नकोस. मानवतेला काळीमा फासणारे कृत्य करू नकोस. पैशाच्या मोहाला बळी पडू, पैशाच्या मोहाला बळी पडू नकोस. तुझ्याच खांद्यावर देशाची धुरा राहील, तुझ्याच खांद्यावर देशाची धुरा राहील. तुने पिकविलेच नाही तर भिकारी, शिकारी आणि राजकारणी सुद्धा उपवाशीच राहील. म्हणून उठ, मातीला सोने करण्याची ताकद तुझ्या मनगटात आहे.
म्हणून उठ, मातीला सोने करण्याची ताकद तुझ्या मनगटात आहे. देशालाच नव्हे तर सर्व जगाला तुझ्यावरती गर्व राहील. नमस्कार.